बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत देशाच्या जीडीपी दरानं 7.8% वाढ नोंदवली आहे. केंद्र सरकारनं यासंदर्भातली आकडेवारी काल जाहीर केली. अमेरिकेनं आयात शुल्क लादण्यापूर्वी एप्रिल ते जूनमध्ये भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास दर 7.8% होता, जो 5 तिमाहींमधला सर्वाधिक होता, असं या आकडेवारीत नमूद केलं आहे. या कालावधीत चीनच्या जीडीपी वाढीचा दर 5.2% असल्यानं भारत हा सर्वात वेगानं वाढणारी प्रमुख अर्थव्यवस्था ठरला आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत जीडीपी वाढ प्रामुख्यानं कृषी क्षेत्राच्या चांगल्या कामगिरीमुळे झाली आहे. या तिमाहीत कृषी क्षेत्रानं 3.7% वाढ नोंदवली. पहिल्या तिमाहीत उत्पादन क्षेत्राची वाढ किरकोळ वाढून 7.7% इतकी झाली आहे. महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी.